या व्हिडिओमध्ये आपण आज बघूयात चार प्रकारच्या भक्तांची भूमिका. भक्त पण असतात, पण भक्तांमध्ये पण काय असतात हो, प्रकार असतात. आता संस्कृतमध्ये त्या चार भक्तांच्या भक्त जे चार आहेत त्यांना काय दिलेली आहे तो वेगवेगळी नावं दिलेली आहेत आणि यावरून आपण ठरवायचं आपण कोणत्या कॅटेगरीत बसतो. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी अशी चार प्रकारची काय आहे भक्तांची भूमिका आहे. आता प्रथम जी आहे भूमिका ती बघूया. आर्त. आर्त म्हणजे काय? वेदांत ज्या व्यक्तीला, ज्या भक्ताला सतत वाटते काय हो, वेदांत श्रवण करावे अति प्रीती, मज व्हावी ईश्वर प्राप्ती, ऐसा अनुराग ज्याचे चित्ती, आर्त म्हणती तयासी. कुणाला आर्त म्हणतात? ज्याला काय हो वेदांत श्रवण करण्याची काय असते अतिप्रीती, हे ऐकावं ते ऐकावं, त्याला काय असते वेदांत श्रवण करण्याची. मग ते श्रवण कुठून का मिळेना, मग ते श्रवण करण्याची काय असते हो अतिप्रीती असते. आणि ती प्रीती असण्यामागचं एकच कारण काय हो, मज व्हावी ईश्वर प्राप्ती. या श्रवणामधून मला काय व्हावी, ईश्वर प्राप्ती व्हावी. ऐसा अनुराग ज्याचे चित्ती, असा अनुराग ज्याच्या चित्तामध्ये असतो त्याला काय म्हणतात व आर्त म्हणती तयासी. ही झाली एक भक्ताची भूमिका. आता दुसरा अर्थार्थी. अर्थार्थी तो जाण श्रद्धायुक्त अभ्यासी मन, याहून प्रिय नेने काही आण, इतर वमन मानितसे. ज्ञाना लागी करणे अभ्यास, सर्व काळ तोची निज ध्यास, इतर नेने दुजी आस, अर्थार्थी त्यासी बोलिजेती. आता अर्थार्थी म्हणजे कोण हो? ज्याचं मन श्रद्धेनं नेहमी कशामध्ये असतं हो? अभ्यासामध्ये. आणि अभ्यासासाठी अभ्यास सोडून त्याला दुसरं काहीच काय वाटत नाही हो, प्रिय वाटत नाही, आवडत नाही. इतर वमन मानित असे, उलटी केल्यासारखं काय म्हणतात ते, इतर ते अभ्यासाशिवाय इतर जे काम आहे ते काय म्हणतात ते वमनप्रमाणे मानतात. ज्ञानालागी करणे अभ्यास. कशासाठी अभ्यास करतात ते? अखंड अभ्यास चाललेला असतो. कशासाठी हो? फक्त ज्ञानालागी करणे अभ्यास. आणखी ज्ञान कसं मिळेल, विविध वेदांचं, ग्रंथांचं कसं ज्ञान मिळेल याचाच काय हो सर्व काळ तोची निजध्यास. त्यांच्या अंतरी सर्व काळ काय असतो? तोच निजध्यास असतो. इतर नेने दुजी आस, अर्थार्थ त्यासी बोली जेती. इतर गोष्टींना ते काय देतात? अभ्यासाला प्रथम स्थान आणि इतर गोष्टींना काय हो दुय्यम स्थान देतात. त्यांना काय म्हणतात? अर्थार्थी. काय म्हटलं जातं? अर्थार्थी. आता तिसरा प्रकार बघूया, तिसरी भक्तांची भूमिका बघूया. जिज्ञासू. बघा, समर्थांनी त्याच्यासाठी ओवी मांडली. अखंड निजध्यासे ज्ञाना लागी भजत असे, ज्ञान प्रीती त्यासी असे, इतर नसे प्रिय काही. जिज्ञासू जो असतो, जिज्ञासू जो भक्त असतो, अखंड कशाचा निजध्यास असतो? ज्ञानप्रीती. ज्ञानालागी देवाला भजायचं, पण कशासाठी? फक्त काय मिळवायचंय? ज्ञान. एकच अंतरी निष्ठा काय हो? ज्ञान मिळवायचंय. आता अर्थार्थीमध्ये आपण बघितलं त्याला काय हो? नुसता अभ्यास, तो पण अखंड अभ्यास. इथं काय आहे? नुसता निजध्यास, अभ्यास नाही. अखंड निजध्यासे ज्ञानालागी भजत असे. अखंड काय हो? देवाचं पूजन. ज्ञानप्रीती त्यासी असे, इतर नसे प्रिय काही. ह्या जिज्ञासू माणसांना पण काय हो, अखंड परमेश्वराचे काय करतात ते? पूजा करतात. निजध्यास म्हणजे अखंड त्याचंच चिंतन, अंतरामध्ये काय हो त्याचंच चिंतन, निजध्यास त्याचाच. फक्त काय हो त्यांचा एकच भावार्थ काय, मला काय मिळावं? ज्ञान मिळावं. हे जिज्ञासू. जिज्ञासू आपण म्हणतो बघा, काहीतरी वेगळं, ह्याची माहिती मिळावी, त्याची माहिती मिळावी, मला हे असं हे ज्ञान मिळावं. फक्त ज्ञानालागी काय करतात अशी माणसं? ईश्वराचं भजन करतात. जिज्ञासू कुणाला म्हटलंय? अखंड निजध्यासे ज्ञानालागी भजत असे, ज्ञानप्रीती त्यासी असे, इतर नसे प्रिय काही. इतर त्यांना काही प्रिय नसतं. हे प्रकार कोणी हो? समर्थांनी सांगितलेले आहेत. चार प्रकारच्या भक्तांची भूमिका, त्यामध्ये आपण तीन बघितले. आता चौथा बघा, व्यवस्थित ऐका. चौथा ज्ञानी भक्त जाण, शुद्ध सत्वगुणी असे आपण, एकादश इंद्रिये स्वाधीन, सोहम ब्रह्मानुभव ज्ञान तयासी, शुद्ध सत्व तो चौथा ज्ञानी, सदा अद्वैत ज्याचे मनी, कदापि द्वैत न देखे स्वप्नी, जनी वनी सोहम तया. असा तो कोण आहे हो फक्त? सद्गुरू Samarth ramdas swami, श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री तुकाराम, जेवढे संत होऊन गेले ते काय हो, त्यांनाच काय हो फक्त सोहम परब्रह्माचे काय हो, सोहम ब्रह्मानुभव ज्ञान तयासी, त्यांनीच घेतलं ना हे ज्ञान. म्हणजे आपल्याला उदाहरणासाठी घ्यायचं म्हटलं तर हे संतजनच ना, हे ज्ञानी कोण हो? चौथा ज्ञानी भक्त जाणं, हा हेच खरे ईश्वराचे काय हो भक्त. कोणते? ज्ञानी. ज्यांना काय हो बघा, चौथा ज्ञानी भक्त जाण, शुद्ध सत्वगुणी असे आपण. कसा असतो तो? शुद्ध सत्वगुणी असतो. आपल्याला माहित आहे तीन गुण आहेत, कोणते? तमगुण, रजगुण, सत्वगुण. आणि चौथा गुण कोणता आहे हो? तर शुद्ध सत्वगुण. आता हे तिन्ही गुण वर आपण चार भक्तांच्या भूमिका बघितल्या, तिथं काय हो तिन्ही गुण असतात, परंतु हा चौथा, ज्याच्याकडे हा चौथा गुण आहे शुद्ध सत्व गुण, असा तो कोण आहे हो? ज्ञानी आहे. एकादश इंद्रिय स्वाधीन, काय हो, सर्व इंद्रिय काय असतात? विषया विरहित असतात, म्हणजे विषय त्यांच्याकडे विषयांना थारा नसतो. जे शुद्ध सत्वगुणी माणसं आहेत त्यांच्याकडे काय नाही हो, विषयांना थारा नसतो. त्यांच्याकडं काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ हा कोणताही विषय कार्याला नाही, थांबतच नाही ह्या ज्ञानी माणसांकडे. अशी आपण बघितलेली माणसं कुठले आहे, आतापर्यंत ऐकलेली कोण आहेत हो ब्रह्मज्ञानी? सोहम एकादश इंद्रिय स्वाधीन, ही जी 11 इंद्रिय आहेत, जी ही कोणा म्हणजे दश इंद्रिय आणि 11वं काय हो मन, हे ज्यांच्या हे काय असतात एकादश इंद्रिय स्वाधीन, म्हणजे काय हो, ह्या इंद्रियांवर त्यांचा काय असतो, ताबा असतो ज्ञानी माणसांचा. सोहम ब्रह्मानुभव जाण तयासी ज्ञान, सोहम ब्रह्मानुभव ज्ञान तयासी, काय हो, सोहम परब्रह्माची काय असते, त्यांना ज्ञान असतं, ओळख असते. शुद्ध सत्व तो चौथा ज्ञानी. आता ज्याच्याकडं हा शुद्ध सत्व गुण आहे तोच खरा काय आहे हो, ज्ञानी आहे. आपल्याकडं पण आहेत, सर्व गुण आहेत, परंतु ज्ञानी होणं समर्थाला काय अभिप्रेत आहे हो? भक्त व्हावा. चार प्रकारच्या भक्तांच्या भूमिका दाखवल्यात. भक्त व्हावा, परंतु कसा हो? ज्ञानी. ज्याच्याकडं काय असावं हो? चौथा गुण असावा. कोणता? शुद्ध सत्व तो चौथा ज्ञानी, सदा अद्वैत ज्याचे मनी, कदापि द्वैत न देखे स्वप्नी, जनी वनी सोहम तया. बघा किती सुंदर ओवी दिलेली आहे. शुद्ध सत्व तो चौथा ज्ञानी, तो कसा आहे हो? शुद्ध सत्वगुण कोणाकडे आहे हो? त्या सद्गुरूंकडे आहे, त्या परब्रह्माकडेच आहे, संतांकडेच काय आहे हो? हा शुद्ध सत्वगुण आहे. आणि ज्यांच्या अंतरी सदैव काय आहे हो? अद्वैत. अद्वैत, सदैव अद्वैत. द्वैत अद्वैत आपल्याला कळलं पाहिजे, द्वैत काय अद्वैत काय. कदापि द्वैत स्वप्नात सुद्धा ते काय विचार करत नाहीत व द्वैत. द्वैत म्हणजे काय हो? हे भौतिक सुख जे जे आपल्या डोळ्याला दिसतंय ते ते काय आहे हो? द्वैत आहे हे सगळं. अद्वैत म्हणजे काय? जे दिसत नाही ते. समजून घेण्याचा प्रयत्न करा. द्वैत आणि अद्वैत. द्वैत म्हणजे काय हो? त्यांच्या जे ज्ञानी लोक आहेत, जे ब्रह्मज्ञानी आहेत, ज्यांना सोहम परब्रह्माची ओळख आहे, त्यांना काय हो? या द्वैत भागाशी काहीही घेणं देणं, स्वप्नात सुद्धा ते द्वैताचा विचार करत नाहीत. ते खरे ज्ञानी. जनीवनी सोहम तया, त्यांच्या अंतरंगात पूर्ण इंद्रिय काय हो? त्या सोहम परब्रह्माचीच त्यांनी काय घेतलेली असते? ओळख घेतलेली असते. मग समर्थांनी ह्या चार प्रकारच्या भक्तांच्या भूमिका दिलेल्या आहेत. आपल्याला कुठं पोचायचंय हो? तमगुण, रजगुण, सत्वगुण आणि शुद्ध सत्वगुण. मग समर्थांनी एवढा जो ग्रंथ लिहिला आहे दासबोध, श्रीमत दासबोध, 200 दशक काय ते, सॉरी दशक किती आहे तो 20 दशक, चुक हे 200 दशक नाही आहेत, 20 दशक आहेत. किती? 20 दशक, 200 समास आहेत हे लिहिलेत. यामध्ये अखंड कशाचं व लिखाण केलेलं आहे? तर अखंड आपण काय करावं? ज्ञानी बनावं आणि त्या सोहम परब्रह्माची काय घ्यावी व ओळख घ्यावी. एवढाच काय आहे हो त्या पाठीमागचा काय आहे हो? समर्थांचा काय आहे हो? शुद्ध भावार्थ आहे, शुद्ध सत्वगुण आहे. काय की माझ्या दासांनी पण काय करावं हो? ह्या ज्ञानी चौथा ज्ञानी भक्त जाणं, ह्या चौथा जसा म्हणजे ज्ञानी भक्त दिलाय त्याप्रमाणे माझ्या प्रत्येक भक्तानं बनावं म्हणून त्यांनी काय केलंय हो? हे 20 दशक 200 समासामध्ये अखंड त्या सोहम परब्रह्माची काय करून दिली हो? आपल्याला ओळख करून दिली. द्वैत काय अद्वैत काय हे उघड उघड दाखवलंय हो. काय केलंय? उघड उघड दाखवलंय. ज्यांनी श्रवणाद्वारे घेता शोध, मनन करत्यास विशद परमार्थ होतो. आपल्याला माहित आहे, आपण जर अखंड श्रवण केलं, ऐकलं तर आपल्याला काय हो निश्चित त्या काय होणार आहे, सोहम परब्रह्माची ओळख होणार आहे. मग समर्थांनी कोणते चार भक्त सांगितले तिथं? चार प्रकारच्या भक्तांची भूमिका. त्यामध्ये आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी हे सगळे भक्तच आहेत. परंतु खरा भक्त कोणता? तर जो ज्ञानी, जो सोहम परब्रह्म, ज्याला सोहम परब्रह्माशिवाय दुसरं काहीही दिसत नाही, ते खरे ज्ञानी भक्त. श्री ज्ञानेश्वर महाराज बघा, श्री एकनाथ महाराज बघा, सगळे जे संत होऊन गेले आतापर्यंत त्यांनी काय घेतलं हो? अखंड काय हो, द्वैत भाग घेतलेला नाही, अद्वैत घेतलं सगळं. आणि सोहम परब्रह्माची काय घेतली हो? ओळख घेतली. म्हणून ते खरे ज्ञानी. आणि आपल्या सर्वांना असं ज्ञानी बनवायला घेतलंय समर्थांनी. काय हो केलंय? ज्ञानी बनवण्यासाठी काय दिलंय हो? 20 दशक 200 समास दिले, जेणेकरून आपण काय करावं? सार आहे हा ग्रंथ म्हणजे काय हो? सगळे उपनिषद, तुमचे वेद, यातून सगळा सार घेऊन हे काय केले तो दशक मांडलेले आहेत, हा समास मांडलेले आहेत. आणि भावार्थ एकच काय हो? माझ्या भक्तांनी काय व्हावं? ज्ञानी व्हावं. त्या चौथ्या भक्ताची भूमिका ज्याच्याकडे येते तो खरा ज्ञानी, तो खरा ज्ञानी, तो खरा भक्त. काय हो? ज्याच्याकडे ही चौथी भूमिका तयार होते त्यालाच काय होते हो? सोहम परब्रह्माची काय होते? ओळख होते. अशा प्रकारे काय केलंय हो? चार प्रकारच्या भक्तांची भूमिका समर्थांनी मांडलेली आहे. आणि आपण हे भक्त म्हणजे समर्थांनी काय ज्ञान मिळवा, सगळं मिळवा, परंतु काय करावं? चौथा म्हणजे शुद्ध सत्वगुण जो सोहम परब्रह्म आहे त्याची काय घ्यायची आपल्याला? ओळख घ्यायची. भाषा समजायला थोडी कठीण जाते. आध्यात्मिक भाषा कशी आहे हो? कठीण आहे, समजण्यास कठीण आहे. द्वैत अद्वैत हे लगे लगे कळत नाही. ह्याच्यासाठी काय करावं लागतं? अखंड श्रवण करावं लागतं, अभ्यास करावा लागतो. हे या तीन भक्तांच्या भूमिकेतून गेल्यानंतरच म्हणजे काय हो, वेदांत श्रवण आधी कोण श्रवण करायचंय, नंतर काय करायचंय, अर्थ सांगितला ना, अर्थ पहिली भक्त कुठला सांगितलाय, अर्थ. आधी काय करायचंय आपल्याला, वेदांत श्रवण करायचंय ईश्वर प्राप्तीसाठी. मग नंतर काय हो करायचंय, अभ्यास करायचाय. आणि अभ्यास अर्थार्थी लक्षात घ्या, या भूमिकेतूनच प्रत्येक भक्त काय करत असतो, जात असतो. पहिल्यांदा काय करायचंय, अर्थ भूमिकेत यायचंय. म्हणजे काय करायचंय, वेदांचं अगोदर श्रवण करायचंय, ऐकायचंय, जे काय आहे ते काय करायचं व श्रवण करायचं. श्रवणात आला की तो काय झाला, अर्थ भक्त, भक्त झाला. कधी जर श्रवणात आला तर. आर्त म्हणती तयासी, वेदांत श्रवण करावे अतिप्रीती, मज व्हावी ईश्वर प्राप्ती, ऐसा अनुराग ज्याचे चित्ती, आर्त म्हणती तयासी. म्हणजे काय हो, सुरुवातीला तो काय बसतो, श्रवणाला बसतो, श्रवण करायला लागतो. ऐकता ऐकता नंतर काय करतो व तो श्रद्धायुक्त अभ्यासी म्हण उपासना करतो, वाचायला सुरुवात करतो ना हळूहळू. का श्रवणाला गेलं की लगेचच भगवंताची उपासना करतो का हो आपण? नाही, आधी ऐकतो आणि नंतर अभ्यासाला सुरुवात करतो हळूहळू. त्याला आपण मग पहिल्या भागात उतरला म्हणजे श्रवणात आला की नंतर अर्थार्थी म्हणजे काय हो, अभ्यासाला सुरुवात करतो हळूहळू हळू. अभ्यास झाल्यानंतर थोडं कळायला लागतं. अर्थार्थी, अर्थ आणि अर्थार्थी दोन भूमिकेत आला की नंतर काय हो, हळूहळू हळू काय हो, जिज्ञासा वाढते, जिज्ञासू बनतो. अखंड निजध्यास म्हणजे काय हो, त्या ग्रंथांचं काय हो सार असार समजायला सुरुवात करतो. आणि ज्ञान प्रीती म्हणजे ज्ञान व्हावं म्हणून काय हो, अखंड काय करत असतो, निजध्यास. त्या गोष्टीचा काय घेत असतो, शोध घेत असतो. ती कोणती भूमिका झाली भक्ताची, जिज्ञासू. आणि चौथी कोणती हो, ज्ञानी. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू या तिन्ही भूमिका पार पाडल्यानंतर चौथा काय हो बनतो तो भक्त कोणत्या भूमिकेत येतो, चौथ्या भूमिकेत येतो, तो म्हणजे ज्ञानी. आणि ज्ञानी आल्यानंतर एकदा सोहम परब्रह्माची ओळख झाली की तो काय होतो, त्या सोहम परब्रह्मामध्येच विलीन होतो. म्हणजे विलीन होण्या म्हणजे स्वप्नात देखील त्याला काय हो, द्वैत भाग कधी आवडत नाही, स्वप्नात सुद्धा आवडत नाही. इंद्रियांवरती काय मिळवतो तो, विजय मिळवतो आणि खरा ज्ञानी भक्त बनतो. या चार भूमिकेतून प्रत्येक भक्ताला जावं लागतं, प्रत्येक भक्ताला या चार भूमिकेतून जावं लागतं.